मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, धैर्यशील मेश्राम आपल्याला ठळक बातम्या देत आहे. रेल्वे पायाभूत सुविधा बळकट करण्यासाठी आणि महत्त्वाच्या मार्गावर गाड्यांची हालचाल करण्यासाठी अधिक कार्यक्षम करण्याच्या उद्देशानं मध्य रेल्वेच्या नागपूर विभागाचे विभागीय रेल्वे व्यवस्थापक विनय गर्ग यांनी अमृत भारत स्टेशन योजनेअंतर्गत गोधनी रेल्वे स्टेशनचे सखोल निरीक्षण केले. निरीक्षणादरम्यान मांडण्यात आलेल्या एका महत्त्वाच्या प्रस्तावात काही लांब पल्ल्याच्या गाड्यांना दक्षिण पूर्व मध्य रेल्वेच्या कार्यक्षेत्रात येणाऱ्या कलमना स्थानकाच्या मार्गे वळवण्याचा विचार करण्यात आला. शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसची सुरुवात तेवीस जूनपासून होत असून या दिवशी वर्धा जिल्ह्यातील सर्व शाळांमध्ये शाळा प्रवेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्याचा निर्णय शालेय शिक्षण विभागाने घेतला आहे. शाळांमधील विद्यार्थ्यांची पटसंख्या वाढविणे, शैक्षणिक गुणवत्ता वाढीसाठी प्रयत्न करणे या उद्देशाने हा उपक्रम राबवण्यात येत आहे. विदर्भात राज्य मंडळाच्या शाळा तेवीस जूनपासून सुरू होत आहेत. राज्यात दूध भेसळ रोखण्यासाठी लवकरच नवा कायदा अस्तित्वात येईल अशी माहिती दुग्धविकास मंत्री अतुल सावे यांनी दिली. दुग्धविकास विभागाच्या एकशे पन्नास दिवसांच्या आराखड्याच्या अनुषंगानं काल झालेल्या बैठकीत ते बोलत होते. या बैठकीत दूध संघाच्या प्रतिनिधींनी अनेक सूचना केल्या. यामध्ये राज्यात दुधाला समान दर, एक राज्य एक ब्रँड, एक जिल्हा एक दूध संघ तसंच एक गाव एक दूध संस्था स्थापन करण्याची मागणी प्रतिनिधींनी केली. त्यावर सकारात्मक निर्णय घेण्यात येईल असं सावे यांनी सांगितलं. चंद्रपूर शहर महानगरपालिकेतर्फे शहरातील मोकाट जनावरांचा बंदोबस्त करण्याची मोहीम पुन्हा सुरू करण्यात आली असून जनावरांना मोकाट सोडून वाहतुकीस अडथळा निर्माण करणाऱ्या जनावरांवर माल जनावरांच्या मालकांवर फौजदारी कारवाई करण्यात येणार आहे. याबाबत मनपातर्फे यापूर्वी यापूर्वीही कारवाई करून जनावरांच्या मालकांना समज देण्यात आली होती. हवामान. राज्यात गेल्या चोवीस तासात कोकण, मध्य महाराष्ट्रासह विदर्भातही पावसाने हजेरी लावली. येत्या पुढील तासात विदर्भात काही ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र उद्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी विविध भारतीवरून प्रसारित केलं जाईल. नमस्कार.